नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज सहा जानेवारी पत्रकार दिन. महाराष्ट्रातील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील जन्म त्यांचा. त्यांनी मराठीतील पहिले नियतकालिक, पहिले वृत्तपत्र दर्पण हे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी प्रकाशित केलं. त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सहा जानेवारी हा महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून घोषित केलेला आहे आणि तो तसा साजरा केला जातो. तर आज पत्रकार दिन आहे आणि पत्रकाराच्या पत्रकार दिनानिमित्त आपण आपल्या चॅनलवर आज समाजाचे होकायंत्र अशी कविता ऐकणार आहोत. जे काय समाजात घडतं, चालतं, जे आपल्याला दिसतं, दूरदर्शनवर दिसतं, वृत्तपत्रात आपण वाचतो, ते सगळं पत्रकारांमुळेच. कित्येक पत्रकार आपल्या जीवाची बाजी लावून अनेक प्रकरणं उघडकीस आणतात धोका पत्करून, आणि त्यामुळेच आपल्याला हे सगळं समजू शकतं किंवा नेत्यांवर, सत्ताधाऱ्यांवर थोडासा अंकुश राहतो. अर्थात याची दुसरी बाजूसुद्धा आहे. कित्येक पत्रकार काही पक्षाचं, काही नेत्यांचंसुद्धा काम करतात. अर्थात हे पत्रकारातच नाही, प्रत्येक गोष्टीत दोन बाजू असतात. नाण्याला जसे दोन बाजू असतात तसं असतं, त्यामुळे त्याला काही इलाज नाही. पण आपण चांगली बाजू लक्षात घेतली पाहिजे. भारतातले हजारो घोटाळे होतात, त्यातले काही घोटाळे जे बाहेर आलेत, म्हणजे जुना घोटाळा म्हटलं बोफोर्सपासून, तर ते पत्रकारांनीच आणले, स्टिंग ऑपरेशन करून काय करून. त्यामुळे पत्रकार हे समाजाला दिशा देऊ शकतात. एखाद्या गरजू व्यक्तीला कधी खूप आजारी असेल, काही गरीब असेल, तर त्याला मदतसुद्धा केलेली यापूर्वी अनेक वृत्तपत्रांनी, आवाहन करून वाचकांना. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. मी गेली अनेक वर्ष पत्रकार म्हणून नाही तर मुक्त पत्रकारिता करतो, अनेक वृत्तपत्रात लिहितो. आपल्यापैकी बरेच जण माझी पत्र, लेख वाचत असतील. कवितांसाठी म्हणा किंवा या वृत्तपत्र लेखांसाठी मला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत आतापर्यंत, आणि तशी चार सहा कामंसुद्धा मोठी झालेली आहेत, सार्वजनिक कामं. आतापर्यंत जे पुरस्कार मिळाले त्यात मराठी साहित्य रसिक मंडळ चेंबूरकडून पत्रमहर्षी कैलासवासी देर भागवत स्मृती वृत्तपत्र लेखक सन्मान दोन हजार चौदाला मिळाला. जय महाराष्ट्र पत्रकार वृत्तपत्र लेखक कवी महासंघ, त्यानंतर ठाणे जिल्हा वृत्तपत्र लेखक संघ, कोकण रत्नभूमी सामाजिक संघटन, वेद विज्ञान मंडळ पुणे, शहर टाइम्स, कोकण मराठी साहित्य परिषद, तसेच विविध संस्था संस्था संघटनाकडून अनेक वेळा सन्मान मिळालेले आहेत. मुंबई उपनगर पत्रलेखक मुक्त पत्रकार महासंघाकडून पुरस्कार मिळालेला आहे. दोन हजार सोळा साली बाळशास्त्री जांभेकर आद्य पत्रकार दर्पणकार उत्कृष्ट पत्रलेखक म्हणून सन्मानित केलेले आहे. मराठी वृत्तपत्र लेखक संघाकडून अनेकदा सन्मान झालेला आहे. दोन हजार पंधरा सोळामध्ये उत्कृष्ट पत्रलेखक म्हणून पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच दैनिक प्रहारकडून, म्हणजे तेव्हा पहिल्यांदा जेव्हा भाजप आणि शिवसेना किंवा शिवसेना आणि भाजप सरकार आलं होतं तेव्हा एकशे चोवीस क कलम गृहमंत्रालय लावत होतं महाराष्ट्र शासनाचं, त्यावर बऱ्याच संपादकांनी टीका केली होती. ते पत्रकारांच्या किंवा सर्वसामान्य माणसांच्या हक्कावर गदा आणणारं कलम होतं. तर तेव्हा मी एकच वृत्तपत्र लेखक होतो, पत्र लिहिलं होतं सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये आणि ते पत्र प्रकाशित झालं त्याच दिवशी त्याची याचिका कोर्टात फेटाळली गेली आणि त्यामुळे दैनिक प्रहारने तुम्हाला ते दिसेल प्रमाणपत्र, सन्मानपत्र, दोन हजार पंधरा साली त्या पत्रासाठी विशेष सन्मान दिला होता आणि मला प्रहारमध्ये बोलावलं होतं. असे आणखीन काही विशेष पुरस्कार मिळालेले आहेत. त्यापैकी अभिजित राणे युथ फेडरेशन ही मुंबई मित्र आणि वृत्तमित्र जे वृत्तपत्र आहेत ती यांचीच आहेत. त्यांच्याकडून दोन हजार सोळा साली महाराष्ट्रातील काही मोजक्या वृत्तपत्र लेखकांना सन्मानित केलं गेलं होतं पत्रभूषण पुरस्कार देऊन. तो पुरस्कार तुम्हाला दिसेल स्क्रीनवर आता. तेव्हा मला दिला होता पत्रभूषण पुरस्कार. त्यानंतर दोन हजार सतरा साली जे आम्ही वर्तमानात वर्तमानपत्रात पत्र लिहितो विविध विषयांवर, राजकारणावर असेल, समाजकारणावर असेल, तर त्यांची स्पर्धा असतात काही ठिकाणी. तशी ह्या अभिजित राणे युथ फेडरेशन ठेवली होती दोन हजार सतरा साली. तेव्हा माझे पत्र हे सर्वोत्कृष्ट ठरलं होतं आणि त्याला प्रथम पारितोषिक मिळालं होतं. त्यानंतर त्याच अभिजित राणे युथ फेडरेशनने दोन हजार बावीस साली तशी स्पर्धा ठेवली होती, तेव्हा मला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं.
नंतर तेव्हा साप्ताहिक वार्तादीप होतं श्री राजेंद्र घरत यांचं, त्यांच्या साप्ताहिकाकडून सुद्धा काही वेळा स्पर्धा ठेवल्या गेल्या, त्यांनाही पुरस्कार मिळालेले आहेत. आणि अलीकडेच म्हणजे नोव्हेंबर चोवीसमध्ये एक प्रीतगंध फाउंडेशन म्हणून जी संस्था आहे त्यांचं बरंच सामाजिक कार्य आहे. अपंग मुलं असू देत, शालेय शिक्षणाची गरीब मुलं असू देत, ज्येष्ठ वृद्ध, क्षयरोग ऋण क्षयरोगाचे टी बी पेशंट यांचे असे ते विविध उपक्रम करतात आणि खूप सामाजिक संघटना चांगली आहे. तर त्यांनी मी जे निर्भीडपणे परखडपणे लिहितो वृत्तपत्रात त्याची दखल घेऊन मला निर्भीड पत्रकारिता पुरस्कार दिलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. ते स्मृतिचिन्ह तुम्हाला दिसेल. आणि अशा बऱ्याच संघटनांकडून, संस्थांकडून पुरस्कार मिळालेले आहेत. म्हणजे आपण जे कामं करतो त्याची लोक दखल घेतात आणि त्यापेक्षा जास्त आनंद होतो तो या गोष्टीचा की तीन चार कामं माझ्या पत्रलेखनामुळे झालेली आहेत, वृत्तपत्रलेखनामुळे. एक म्हणजे दोन हजार पंधरामध्ये आम्ही तीन चार कुटुंब शेगावला गेलो होतो. तर शेगावची रेल्वे प्लॅटफॉर्म जे ते दीड दीड फूट कमी उंचीचे होते, ट्रेनवरती राहायची उभी. तसंच प्लॅटफॉर्मपासून दीड ते पावणे दोन फूट लांब ट्रेन उभी राहायची, त्यामुळे त्यात खूप अपघात होण्याची भीती होती. म्हणून मी वृत्तपत्रात पत्र वगैरे लिहिली तर प्रहारनं प्रसिद्ध केलं. मग त्याची झेरॉक्स काढून मी तेव्हा सुरेश प्रभू रेल्वे मंत्री होते त्यांना कळवलं. त्याची झेरॉक्स काढून त्या पत्राची आणि प्रहारच्या संस्थानाला कळवलं. आणि सांगायला आनंद वाटतो, ते मोठं काम आहे खूप, की माझं पत्र ते डिसेंबरमध्ये प्रसिद्ध झालं आणि पुढच्या नोव्हेंबरपर्यंत तिथे दीपक प्रल्हाद कोकाटे म्हणून माझ्याबरोबर काम करणार, माझ्या हाताखाली काम करणारा जो माणूस होता तो येऊन मला अभिनंदन माझं केलं आणि आभार मानले की ते त्या रेल्वे स्थानकाचे सगळे प्लॅटफॉर्म उंच आणि रुंद झाले माझ्या एका पत्रामुळे किंवा प्रयत्नामुळे. तर असा आनंद देणारे हे मोठे क्षण असतात. दुसरं म्हणजे आपले मुंबई उच्च न्यायालय ते बॉम्बेचं मुंबई करून तीस पस्तीस वर्ष होऊनसुद्धा तिथे बॉम्बे हायकोर्ट असंच लिहिलेलं होतं. त्यावर मी पत्र लिहिलं होतं. माझ्या पत्रानंतर जे पावसाळी अधिवेशन झालं, मार्चमध्ये पत्र आलं, तिथे महाराष्ट्र विधानसभेत ठराव मांडला गेला आणि ते बोर्ड हटवले गेले. अजूनही एक बोर्ड मुख्य फलक तसाच बाकी आहे, त्यावर मुंबई बॉम्बे हायकोर्ट आहे, बाकी ठिकाणी मुंबई हायकोर्ट असं लिहिलेलं आहे. त्यानंतर आता तुम्ही प्रवास करत असाल रेल्वेतून तर बॅकपॅक, मोठ्या बॅगा घेऊन लोकं उभे राहतात दरवाजात किंवा आतमध्ये, ते यावर त्याचा इतका असह्य त्रास होणारा असतो इतर प्रवाशांना. त्यावर मी बरीच पत्र लिहिली, खूप सात आठ पेपरना आली. त्याची रेल्वेने दखल घेतली, पण रेल्वेने फक्त सुरू केली उद्घोषणा की आपल्या पाठीपोटावर अवजड बॅगा घेऊन प्रवास करू नका म्हणून. हे मी ऐकलं नव्हतं. माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी सतीश दामणे हे मला बोलले, रोगे साहेब तुमचे जे तुम्ही पेपरला आवाज उठवला त्याचा उपयोग झाला, रेल्वेमध्ये आता उद्घोषणा सुरू झाली, मी आज ठाण्याला ऐकली म्हणून, तेव्हा मला समजलं आणि नंतर मीही ऐकली. त्यानंतर मराठीतल्या प्रसिद्ध सुप्रसिद्ध साहित्यिका ज्यांनी जवळजवळ एकशे तीस पस्तीस पुस्तकं लिहिली आहेत आणि सामाजिक कार्य केलं आहे, अशा डॉक्टर विजया वाड यांच्या पंच्याहत्तर वाढदिवसा दिवशी दोन हजार अठरामध्ये मी एक वृत्तपत्रात लेख लिहिला होता आणि त्यात महाराष्ट्र सरकारला विनंती केली होती कळकळीची की वाड मॅडमना पद्मश्री द्यायला हवी, त्यासाठी त्यांनी आणखी काय करायला हवं, कारण त्यांचं सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य आणि साहित्यिक कार्य हे खूप आहे, मोठं आहे. त्यांना अद्याप पद्मश्री मिळाली नाही. मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की वाड मॅडमना ती पद्मश्री मिळावी. पण तेव्हा दोन हजार एकोणीसला जी यादी गेली पद्मश्रीसाठी त्यात वाड मॅडम यांचं नाव होतं. आता ते नाव तरी तिथे जाहीर झालं, पण जेव्हा पुरस्कार मिळेल तो खरा आनंदाचा दिवस असेल. तर अशी माझ्याकडून जी काय थोडीफार सेवा झाली ही आत्मप्रौढी म्हणून माहिती सांगितलेली नाही, तर पत्रकार दिन आहे आणि त्या निमित्तानं मी हे सगळं सांगितलेलं आहे. आता आपण कविता ऐकूया. समाजाचे होकायंत्र. समाजाचे होकायंत्र. जे जे घडते समाजात ते जे जे घडते समाजात ते उलगडून दाखवतो सारे, होकायंत्र समाजाचे जणू कधी धडकती धोक्याचे वारे. भल्याबुऱ्याचे परिणाम चिंता असते समाजाची त्याला, भल्याबुऱ्याचे परिणाम चिंता असते समाजाची त्याला, कधी मदत होते पत्रकारांमुळे एखाद्या गुणवान गरजवंताला. खरे सांगतो ऐका निष्पक्ष, खरे सांगतो ऐका निष्पक्ष पत्रकारिता ही आहे खाज.
खरे सांगतो ऐका, निष्पक्ष पत्रकारिता ही आहे खाज. कधी वाकड्यात शिरावे लागते, कुणाचा उतरवण्या माज, कुणाचा उतरवण्या माज. काही विकतात लेखणी आपली, काही विकतात लेखणी आपली, पद प्रतिष्ठेसाठी हेही नसे खोटे. काही विकतात लेखणी आपली, पद प्रतिष्ठेसाठी हेही नसे खोटे. पण लक्षात घ्या, निष्पक्ष पत्रकारिता हा मार्ग काटेरी, कठीण कठीण व्रत मोठे. जांभेकर, टिळक, आगरकर, अत्रे, जांभेकर, टिळक, आगरकर, अत्रे यांची आहे मराठीत परंपरा मोठी. जांभेकर, टिळक, आगरकर, अत्रे यांची आहे मराठीत परंपरा मोठी. एक पत्रकारच फेडू शकतो, एक पत्रकारच फोडू शकतो ढोंगी सरंजामी संस्थाने खोटी. एक पत्रकारच फोडू शकतो ढोंगी सरंजामी संस्थाने खोटी. घोटाळे आणि भ्रष्टाचारांचा पत्रकारच करतो पर्दाफाश. घोटाळे आणि भ्रष्टाचारांचा पत्रकारच करतो पर्दाफाश. इमानदारीचे फळ म्हणून कधी आवळतो कुणी गळ्याला फास. इमानदारीचे फळ म्हणून आवळतो कोणी गळ्याला फास. काही पत्रकारांचे असे बळीसुद्धा गेलेले आहेत. बातमी पोचवण्या घरोघरी धावतो ऊन पावसात दिवस रात्र. बातमी पोचवण्या घरोघरी धावतो ऊन पावसात दिवस रात्र. कसली सुरक्षा कसले संरक्षण, कसली सुरक्षा कसले संरक्षण, कामापुरते असतात आप्तमित्र. महर्षी नारद हे तर आद्य वार्ताहर. महर्षी नारद हे तर आद्य वार्ताहर, पत्रकार त्यांचा चालवतात वारसा. महर्षी नारद हे तर आद्य वार्ताहर, पत्रकार त्यांचा चालवतात वारसा. आस्था राखू देऊमान दूत ते आपुले, आस्था राखू देऊमान दूत ते आपुले, तेच आहेत समाजाचा तेच आहेत समाजमानाचा आरसा. महर्षी नारद हे तर आद्य वार्ताहर, महर्षी नारद हे तर आद्य वार्ताहर, पत्रकार त्यांचा चालवतात वारसा. आस्था राखू देऊमान दूत ते आपुले, तेच आहेत समाजा समाजमानाचा आरसा, तेच आहेत समाजमानाचा आरसा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हालाही पत्रकारितेवरील पत्रकारांवरील कविता कशी वाटली नक्की लिहा. आवडली तर लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. आता परत भेटू नवीन कविता घेऊन. त्यापूर्वी कोणी सबस्क्राईब केले नसेल तर ते अवश्य करा. जय हिंद.